जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची आपण बातमी बघणार आहोत. त्यामध्ये गेल्या महिन्यापासून जे एक प्रकरण गाजलेलं आहे, मसाजोग सरपंच हत्या प्रकरण, त्याविषयी devendra fadanvis यांचं राजकारण आता समोर आलेलं दिसत आहे आणि त्यांनी अजित पवारांसहित कोणत्या नेत्यांना धक्का दिलेला आहे ते सविस्तर आपण बघणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सविस्तर बातमी बघूया. गेल्या एक महिन्यापासून santosh deshmukh हत्या प्रकरण राज्यात गाजलेलं असताना Dhanjay munde यांच्या राजीनाम्यासाठी भाजपा आमदार suresh dhas, राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर, मराठा नेते manoj jarange patil तसेच बीडमधील जनता आग्रही असताना त्यामध्ये आता Dhanjay munde यांचा आता पाय अजून खोलात गेलेला दिसत आहे. काल Walmik karad यांना सोडून बाकीच्या सगळ्या आरोपींवर macoca लागू केला होता. मात्र santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख असतील किंवा मराठा नेते यांनी आंदोलन केलं आणि आज त्याचा परिपाक म्हणून Walmik karad यांच्यावर सुद्धा कोर्टाने macoca लागू केला. त्यानंतर परळी त्यांच्या समर्थकांनी बंद केली. मात्र आता वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर हत्येत सहभागी असल्याचा पुरावा सापडला असेल म्हणूनच macoca लागू केला अशी चर्चा सगळीकडे असताना आता Dhanjay munde यांच्याकडे लक्ष लागलेलं आहे. अजित पवार यांनी Dhanjay munde यांना राजीनामा देण्याची महत्त्वाची सूचना केल्याची व आदेश केल्याची महत्त्वाची बातमी आपल्याकडे येत आहे. त्यामुळे आज संध्याकाळी Dhanjay munde हे आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देणार असल्याची महत्त्वाची माहिती आहे. त्यातच devendra fadanvis यांनी suresh dhas असतील किंवा संदीप क्षीरसागर यांच्याकरवी राष्ट्रवादीचा Beed जिल्ह्यात राष्ट्रवादीचा करेक्ट कार्यक्रम केल्याची चर्चा आहे आणि त्यातच आता पालकमंत्रीपदे पंकजा मुंडे किंवा अन्य कोणाला भाजपाच्याच मंत्र्याला बीडचं मिळेल अशी शक्यता आहे. त्यामुळे अलगदच Dhanjay munde यांचासुद्धा पत्ता कट केला. त्यातच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा पत्ता कट झाल्याने आता पुढे बीडचा पालकमंत्री कोण होतं याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता बीडचं पालकमंत्रीपद हे भाजपाकडेच राहील असं दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, Dhanjay munde यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.